मागच्या वेळीपेक्षा थोडी स्वस्त आहेत. मागच्या वेळी <laughs> 150, 100, 120 असा भाव होता. आज 60 रुपये, 70 रुपये असा आहे. 10 रुपयाला एक आहे गजरा. तो फ्रंटला थोडी फुलं महाग असतात. आतमध्ये जर मार्केटमध्ये पूर्ण फिरलं ना तर त्याच्यानंतर फुलं थोडी स्वस्त मिळतात. फुल मार्केटचा गणपती बाप्पा आहे, बघू शकता कल्याणच्या फुल मार्केटचा. भाजी केली, साधी साधीच केली एकदम, आणि श्रीखंड पुरी केली. श्रीखंड सगळा फराळ माझा झालेला आहे आता. ओके, 5 फराळ केले मी याच्यामध्ये. मस्त वाटते ना बाप्पा, छान दिसतो एकदम गोड गोजिरा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली व्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे कल्याणच्या फुल मार्केटला पुन्हा एकदा. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आधी आलेली 4 दिवस आधी, आता पुन्हा एकदा आली, पुन्हा एकदा मी आलेली आहे फुल मार्केटला. आज आहे गणपती बाप्पाचा 7वा दिवस आणि 7वा फुलं ॲक्च्युली म्हणजे 2 दिवसापूर्वीच संपली. देवाला हारच मिळत नव्हते, गजरे वगैरे तेच घालायचे. आणि आमच्या इथे भिवंडीला एवढी फुलं महाग आहेत ना, फुलं काय हार बघायला छोटे छोटे हार एकदम 100 रुपये, 150 रुपये असे हार आहेत. म्हणून ॲक्च्युली असे पण मी इथूनच फुलं घेते, भिवंडीतून कधी घेतच नाही, कधीतरी इमर्जन्सीलाच घेते. तर आता फुल मार्केटला आले, थोडेफार फुलांचे रेट दाखवते आणि थोडी शॉपिंग पण करते. आणि बाकीची मी आता काय काय फुलांची शॉपिंग करते ते पण तुम्हाला दाखवते. तर चला मंडळी, फुलं आहेत भरपूर आहेत. कशी फुलं? 60 रुपये किलो आहेत. मागच्या वेळीपेक्षा थोडी स्वस्त आहेत. मागच्या वेळी <laughs> 150, 100, 120 असा भाव होता. आज 60 रुपये, 70 रुपये असं आहे. कसे कसे गोंडा? 60 रुपये सगळं, 60 रुपये किलो. आणि हा कसा आहे? 70. चांगलीच फुलं, फ्रेश आहेत एकदम. कसे? 200 रुपये किलो. 60 रुपये किलो आहे. मोठा गुलाब आहे. शेवंती कशी आहे? 160 रुपये. आणि सफेद 200. मोठी आहे शेवंती.
200 रुपये किलो है, 320 रुपये किलो है.
भेटला गोंडा हा 2 किलो द्या. वेगवेगळे करा, एक एक किलो,
एक एक किलो करना है.
एक एक किलो वेगवेगळे करा. आज जरा बरी आहेत फुलं. मागच्या वेळी आले तर खूप महाग होते आणि फुलं एवढी खास पण नव्हती. कसे गोंडा? 80 रुपये. ताजं आहे फुल एकदम. गुलाब कसा आहे? 80 रुपये पाव. ही कशी आहेत? फ्रंटला थोडी महागच आहेत फुलं. 2 किलो गोंडा घेतलाय मी इथे, ऑरेंज कलरचा, 50 दिलाय. चांगला आहे, फ्रेश आहे गोंडा. धाग्याचं बंडल द्या ना एक. धागा धागा कितीला? 10 रुपये. आणि हा सगळे 10 रुपये. सुई कितीला आहे? 5 रुपयाला. पहिले गजरे घेते, कळीवाले मला गजरे पाहिजे. 100ला 5.
सहा लावले आणि सहा घेत.
नो. कसे गजरे कसे मावशी?
50ला.
50ला 3. कमी नाही का होणार? एक डझन पाहिजे मला. 180. 10 रुपयाला एक आहे गजरा. एक डझन आहेत का? 100चे एक डझन द्या. 100चे एक डझन भेटले मला. <laughs> त्या दिवशी भिवंडीला मी 20 रुपयाला एक गजरा घेतलेला आणि इकडे 10 रुपयाला एक मिळाला आणि 100चे 12 मिळाले. तर चला, फुलं आज बऱ्यापैकी स्वस्त आहेत, चांगले आहेत फुलं. आणि मेन म्हणजे मागच्या वेळी फुलं महाग पण भेटले आणि एवढी काय फ्रेश नव्हती. आणि आज जी फुलं भेटली ती फ्रेश पण आहेत आणि थोडी स्वस्त पण आहेत. कारण 5 दिवसाचे विसर्जन झालेत आणि मला माहितीच आहे 5 दिवसाचे विसर्जन झाले की फुलं थोडी स्वस्त होतात. म्हणून विसर्जन झाला की लगेच दुसऱ्या दिवशी मी फुल मार्केटला येते आणि फुलं घेऊन जाते. तर ते गजरे पण घेते. गजरे गणपती बाप्पाला थोडे छोटा छोटा हार, नाजूक हार पाहिजे होता म्हणून गजरे घेतलेत आणि मला पण होतात. फुलं भरपूर घेतलीत. फुलं काहीतरी 10 किलो फुलं घेतलीत मी. 10 किलो घेतलीत का 9 किलो लक्षात नाही माझ्या. आता घरी गेल्यानंतर सांगते. आता घरी गेल्यानंतर त्याचे आहार करते आणि मार्केट पण तुम्हाला दाखवलेले आहे आता काय काय कसं कसं आहे ते. तर चला, फ्रंटला काय होतं, फ्रंटला थोडी फुलं महाग असतात. आतमध्ये जर मार्केटमध्ये पूर्ण फिरलं ना तर त्याच्यानंतर फुलं थोडी स्वस्त मिळतात. बघू शकता इथे काय रेट आहे फुलांचा? 50 रुपये पाव, 200 रुपये किलो आहेत का सगळे? गोंडा कसा आहे? 80 रुपये किलो आहे. अच्छा, छोटा गुलाब तर नाहीच भेटला कुठे, मोठे गुलाबच आहेत. छोटा गुलाब मस्त हार करायला पडतो. तर चला, इकडनं झाले तर माझी शॉपिंग ऑलमोस्ट. त्या साईडला हारांचा आहे, हे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी एकदा. हार बघ इथे किती मोठ्याच्या मोठा आहे. 200, 80, 50 तरी महागच आहेत हार, एवढे काय स्वस्त नाही आहेत.
ये 80 रुपये, ये 50।
6 किलो आणि 7 8 8 9 किलो फुलं आहेत तरी. अजून फ्रीज पूर्ण भरून जातं, कारण फ्रीजमध्ये हे ॲक्च्युली कसं फ्रीजमध्ये भाज्या पण असतात ना आणि बाकीच्या पण काय वस्तू असतात, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये जागा होत नाही. एवढा मोठा फ्रीज असून सुद्धा जागा होत नाही. नाही तर फुलं अजून घेतली असती. चांगली फुलं भेटली यावेळी. तर फुलवाले चालले आमचे. आंब्याच्या जुड्या घेतात पानांच्या, 2 15 रुपयाला 2 दिल्यात मावशीने. हे घे. फुटावाले पण घेतले गणपतीला आम्ही गुलाब. गणपती बाप्पा इकडचा फुल मार्केटचा गणपती बाप्पा आहे, बघू शकता कल्याणच्या फुल मार्केटचा. मस्त आहे. हार किती सुंदर घातले, छान आहे बाप्पा एकदम. जी पानं घेते 10 रुपयाला जोडी आहे, 20ची आहे, 10ला देतात. तर कशात मामा गजरे?
100ला 5 आहे.
100ला 5 आहेत. आम्हाला 6 देता. सगळ्या फळवाले पण बसतात फुल मार्केटच्या बाहेर, फळं पण घेऊ शकता इथे आल्यानंतर. कशी मावशी केळी इलायची? 100 रुपये डझन. इकडे पण आहेत फळवाले.
कसे पेर कसे आहेत?
160 रुपये किलो.
आणि पेरू?
100 रुपये किलो.
ॲपल?
160.
160. बघू अशा भाव आहे तिकडे. आणि सीताफळ कसे आहेत?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. बघू शकता इथे सगळे फळवाले तिकडे रस्त्यावर पण आहेत, भरपूर आहेत. तर आले तर फळं पण घेऊ शकता. इथे सगळी शॉपिंग होते आपली, फळं, फुलं, पानं जे काय असेल ते सगळं इकडं कल्याणच्या फुल मार्केटला मिळून जातं.
120 बेचा हूँ, 100 लगा दूंगा.
100 रुपये बॉक्स, 5 फळं 100 रुपये, महागच आहेत तरी. बऱ्यापैकी सगळी शॉपिंग झाली, आमची गाडी रेडी आहे आणि आता आम्ही निघतो इथून जायला, घरी जायला. घरी गेल्यानंतर दाखवते हार वगैरे केल्यानंतर कसे करतात हार ते. तर कुकरला पटापट आमटी लावली इकडे आणि इकडे भात लावले, कोबीची भाजी चिरली आल्याल्या आणि पीठ जरासंच मळलं आहे पुऱ्यांसाठी. तर घरी आले मी आता. ॲक्च्युली भरपूर उशीर झाला, 12:45 वाजला घरी येता येता. आणि जेवणाचे आलेले तोंड पण नाही धुतलं मी लगेच, फक्त हातपाय धुतले आणि जेवणाची तयारी करून जेवणाची लगेच तयारी करायला घेतली. पटापट भाज्या चिरल्या, पीठ मळून ठेवला, आमटी टाकले, भात टाकले आणि पुऱ्या तळते आता पटापट. श्रीखंड नशीब श्रीखंड आणून ठेवलं आहे, म्हणून आता परत आणखी काहीतरी गोड करायला लागला असता. ॲक्च्युली देवाला मी रोज 12 वाजेपर्यंत नैवेद्य करून ठेवते. आज घरी येता येताच 12:45 वाजला, तर 12:45 जवळ अर्धा तासामध्ये थोडाफार झालं आहे माझं आता जेवण. पटकन आता पुऱ्या तळते आणि कोबीची भाजी टाकते एक साईडला आणि बाप्पाला नैवेद्य दाखवते. बाप्पाला उशीर झाला नैवेद्य दाखवायला, लेट झाला खूप, कारण ट्रॅफिक होती भरपूर, त्याच्यामुळे लेट झाला. आणि फुलं वगैरे घ्यायला थोडा वेळच लागतो, कारण बऱ्याच ठिकाणी भाव काढायला लागतात आणि फिरायला लागतं, त्याच्यामुळे लेट होतो फुलं घेताना. तर चला आता पटकन जेवण करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते आणि हार करताना दाखवते. आता फुलं वगैरे आल्यानंतर फॅनखाली थोडी सुकत ठेवते. सुकलेलीच आहेत फुलं आज, काही जास्त खराब नाहीत फुलं. आज नाही बघा आमची मस्त तयारी बियारी झाली. बाबू काय करते? ग्लास खेळते. अच्छा काय करते तू? पाणी पाहिजे तुला? नैवेद्याचं ताट रेडी आहे. पटापट आमटी केली, भाजी केली, साधी साधीच केली एकदम, आणि श्रीखंड पुरी केली. श्रीखंड फक्त 40 मिनिटामध्ये <laughs> जेवण केलं आज, घाई झाली भरपूर. चला ते पुऱ्या झाल्यात माझ्या सगळ्या तळून. इकडे आरती होते, नैवेद्य पण दाखवलं आहे. झालं बाबा एकदाचा, बाप्पाने थोडी शक्ती दिली आणि पटापट केला, कारण खूप थकलेली होती मी आल्यानंतर, ताकदच नव्हती अंगात काय करायची. पण झाला बाप्पाच्या टायमात बरोबर नैवेद्य झाला. 1:30 वाजले, 1:45, एक पाऊण तासामध्ये जेवण सगळं झालं माझं आणि नैवेद्य पण दाखवलं. आता पुऱ्या करून ठेवल्यात, आता आरती झाल्यानंतर आम्ही जेवून घेऊ.
ते नीता आई हार करते. आम्ही कल्याणवरून आणलेली फुलं आणि आता बसली हार करायला. आता संध्याकाळी हार करतात आणि यांचे मदत न करता हे करतात, पत्ते खेळत बसलेले आहेत.
पॅकेट बनवून ठेवूया. तर या पॅकेटमध्ये हार भरणार आणि हा पॅकेट नंतर प्लास्टिकच्या पिशवीत ठेवणार. मग 8 दिवस असेच हार राहतात, ते खराब होत नाही. फुलं मेन चांगली पाहिजे. पॅकेट बनवतात.
काळे केले.
अच्छा.
किती मोठा बघा.
हां, अरे बस बस. हार आम्हाला करता करता जवळजवळ 3 तास झाले. दुपारी बसलेलो ते संध्याकाळचे, तरी पण थोडी फुलं ठेवली. हां, थोडी नाही नाही बरं 2 किलो फुलं राहिली. 9 किलो फुलं आणलेली, 9 9.5 किलो फुलं आणलेली. तर सगळे हार करून ठेवलेत, कारण आता परत पाहुणे येतील आणि नंतर मग वेळ मिळणार नाही करायला. हार करायला बसलो की एकदाच करून घेतो आम्ही. पण बराच वेळ झाला, 3 तास झाले. दुपारपासून बसलेलो, काहीतरी 2:30 वाजल्यापासून ते 5:30, नाही 2 वाजल्यापासून बसलेलो ते संध्याकाळचे 5:30 5:45 झाले, तेव्हा कुठं आमचे हार झाले.
आता आरती करायचा
आता ए रे बाप्पाची घंटी नाही उचलायची, येडी ओरडेल बाप्पा. असं नाही करायचं, बाप्पाच्या वस्तूला हात नाही लावायचा.
का?
का काय का टच केलास?
लावला, टच केला.
काय केलं दाखव.
काय चला.
एवढे लवकर आरती? जय जय देव रत्नाकाशित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. काल नानखटाई केली रात्री, तर बघू शकता मस्त झाली नानखटाई केली. टेस्ट <clears throat> taste झाली खूप नानखटाई. सगळा फराळ माझा झालेला आहे आता. ओके, 5 फराळ केले मी याच्यामध्ये. तर फराळामध्ये बघू शकता मी कलरवाल्या मस्तपैकी लेअरवाल्या करंज्या केल्यात. हे नानखटाई आहेत. हे चिरोटे बोलतात त्याला, चिरोटे, ड्राय चिरोटे आहेत. लाडू आहेत रव्याचे. बाप्पा बघा आमचं मस्त छान दिसतंय.
आणि इकडे हे पण नानखटाईच आहेत, हे खोबऱ्याचे आहेत, ते पण खोबऱ्याचेच आहेत, फक्त ते कलरवाले केलेत. आणि शंकरपाळे आहेत, 5 प्रकार केले मी, 5-6 प्रकार. तर झाला आता फराळ. आता आज फराळाचा आराम, 5 दिवस 3-4 दिवस नुसतं फराळच करत होते, रोज एक एक आयटम करायची. तर आजचा हा आमचा बाप्पाचा 7वा दिवसाचा ब्लॉग संपलेला आहे इथे. आता हा ब्लॉग मी ते एंड करते आणि उद्या नवीन ब्लॉग आहे. नवीन ब्लॉगमध्ये उद्या बरेच पाहुणे येणार आहेत 8व्या दिवशी, तर पाहायला मिळेलच तुम्हाला कोण कोण येणार आहे ते. तर आजचा हा ब्लॉग मी ते एंड करते. तर मंडळी, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
बाय. मंगल मूर्ती मोरया.
<laughs> चला उद्या भेटूया आता. गणपती बाप्पाचा 7वा दिवस संपला. मस्त वाटते ना बाप्पा, छान दिसतो एकदम गोड गोजिरा.